ज्या जागेवर तुम्हाला पूजेची मांडणी करायची असेल ती जागा व्यवस्थित झाडून धुवून स्वच्छ करून घ्यावी आणि गोमूत्र टाकून शुद्ध करून घ्यावी. आता चौरंग किंवा पाटावरती आपण पिंड मांडून घेणार आहोत. पिंड मांडण्यासाठी आपल्याला नदीतली वाळू लागणार आहे, बारीक रेती, ती स्वच्छ धुवून आणि त्यानंतर वापरायची आहे. त्याच्यातून मोठे खडे काढून घ्यायचे आहेत आणि याच्याने आपल्याला पिंड बनवायची आहे. शंकराची पिंड. हे बघा, अशा पद्धतीने पिंड आपण पहिले गोल इथे वाळू टाकून घ्यायची, त्यानंतर बोटाने याला आकार देऊन घेतलाय असा आणि इथून या साईडला नेलेला आहे. बघू शकता, अशी पिंड तयार करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला चारही कोपऱ्यांना पार्वती बनवून घ्यायची आहे. यासाठी अशी माती टाकायची आहे आणि मधोमध गोल करायचं आहे. असं आपण चारही कोपऱ्यांना करून घेणार आहोत. हे बघा, आपण चारही कोपऱ्यांना चार पार्वती बनवून घेतलेले आहे आणि मधोमध शिवलिंग आहे. आता आपण पूजेची थाळी रेडी करून घेणार आहोत, पूजेचं ताट रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम सर्वप्रथम आपल्याला निरांजन लागणार आहे. आम्ही दोन जणी आहोत त्यामुळे मी दोन तयार केलेले आहे. कापूरसाठी घ्यायचं आहे. यामध्ये कापूर आहे, चंदन आहे, लाल आपला कुंकू, हळद, अक्षदा, आगपेटीची काडी, अगरबत्ती, वस्त्र, लाल आणि पिवळ्या कलरचे कापस कापसाचे वस्त्र, तुळस, बेल, फुलं, आरतीसाठी घंटी आणि हरतालिकेच्या पूजेसाठी हे मार्केटमध्ये तुम्हाला पूजेचं साहित्य अवेलेबल आहे. याच्यामध्ये आपल्याला बांगड्या, टिकली, हळकुंड, खोबरं, खो खोब गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, खारीक ह्या सगळ्या गोष्टी मिळून जातात. सुपारी सुपारी जो आपण गणपती म्हणून ठेवतो हे सगळं आपल्याला मिळून जातं. अशा पद्धतीने पूजेचं ताट तयार करून घ्यायचं आहे. आणि हो, पाणी आणि पळी हे सुद्धा आपल्याला लागणार आहे. तर या पद्धतीने पूजेचं ताट रेडी करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला पत्री दाखवते. पत्रीमध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे. पत्रीमध्ये आपल्याला चाफ्याचं पान, आम्ही दोन जणी असल्यामुळे मी दोन दोन घेते सगळं. त्यानंतर रुईचं पान, हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे रुईचं पान. त्यानंतर तुमच्याकडे जे अवेलेबल असतील फळांचे पानं, जसं मी इथे रामफळाचे पानं, सीताफळाचे पानं, पेरूचे पानं, आंब्याचे पानं, सीताफळाचे पानं, धोत्र्याचं पान, फूल, फूल आलेलं नव्हतं म्हणून मी असं घेतलेलं आहे, पण धोत्र्याचं जर फळ असेल तर फळ पण तुम्ही घेऊ शकताय, हे पण इम्पॉर्टंट आहे. कण्हेरचे पानं हे पण इम्पॉर्टंट आहेत. चांदणी ज्याला आपण टगर म्हणतो त्याचे पण पानं आपल्याला घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जांभळाचे पानं, अशोकाचे पानं, चंदन, जर चंदन अवेलेबल असेल तर चंदनाचे पण पानं घ्या, आणि बेल, बेलाचे पानं, हे तर आपल्या महादेवाला इम्पॉर्टंटच आहेत. एवढी पत्री आपल्याला लागणार आहे. यापैकी तुमच्याकडे जे जे अवेलेबल असेल ते ते नक्की घ्या. पूर्व, पश्चिम किंवा उत्तरेकडे तोंड करून बसू शकताय, पण दक्षिणेकडे तोंड येईल अशा पद्धतीने बसू नये. आता आपण पूजा विधीला सुरुवात करूया. डोळ्याला पाणी लावा. आता डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्या आणि ते प्यायचे. ओम केशवाय नमः प्यायचे पाणी. ओम नारायण नारायणाय नमः, ओम माधवाय नमः हे पाणी प्या. आणि आता परत हातावर पाणी घ्या आणि ते पाणी सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः, प ताम्हणामध्ये पाणी सोडा ते. हां, आता गणपतीवरती तीन वेळा पाणी टाका. हम्म, आता तीन वेळा पंचामृत टाका. तीन वेळा पंचामृत टाकायचं आहे. परत तीन वेळा पाण्याने गणपतीचे स्नान करा. गणपतीला हळद कुंकू अक्षदा वाहा. गणपतीला आणि स्वतःलाही हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहे. गणपतीला फुल वाहा, बेलपत्र वाहा, मनोभावे नमस्कार करा. आता आपल्याला मुख्य पूजा चालू करायची आहे. त्याआधी निरांजन पेटवून घ्या आणि अगरबत्ती चालू अगरबत्ती पण पेटवून घ्या. महादेवाला तीन वेळा पाणी वाहून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने पार्वतीलाही तीन वेळा पाणी वाहायचं आहे. त्यानंतर पंचामृत वाहून द्या. परत पाणी तीन वेळा व्हायचे.
त्यानंतर महादेवाला पांढरं फुल वाहा. पार्वतीलाही फुल व्हायचंय. आता तुम्हाला जी पुडी आहे हरतालिकेची ही मार्केटमध्ये अवेलेबल असते कुठेही. याच्यामध्ये गुळ खोबऱ्याचा नैवेद्य काढून घ्या आणि तो महादेवाला वाहा आणि त्याचसोबत तुमच्याकडे जेही फळ असेल ते महादेवाला नैवेद्य म्हणून व्हायचं आहे, महादेवाला व्हायचं आहे. हम्म. गुळ खोबरं जो नैवेद्य आहे ना, सुपारी आणि पार्वतीला बांगड्या, टिकली, हां ते सगळं पार्वतीला व्हायचंय. बांगड्या, टिकली, हळद कुंकूची पुडी, वस्त्र वाहून द्यायचे. आता कापसाचे वस्त्र महादेवाला आणि पार्वतीला व्हायचे. काळेमणी, हां कापडाचे वस्त्र महादेव आणि पार्वतीला वाहून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे गंध महादेव आणि पार्वतीला वाहून घ्यायचा आहे, चंदन. आता बेलपत्र वाहून घ्या महादेव आणि पार्वतीला. महादेवाला आणि पार्वतीला बेलाचं पान वाहून घ्या. त्याचप्रमाणे तुळस पण वाहून द्या महादेवाला. महादेवाला फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. फळ नैवेद्याभोवती पाणी फिरवून घ्या. मनोभावे नमस्कार करा. फळाला पण फूल वाहून द्या. आता आपल्याला पत्री व्हायची आहे. पत्रीचं हातात घ्या. आता पत्री एक एक करून व्हायची आहे. रामफळाचं पान, हां उलट्या दिशे उलटं करून अशा पद्धतीने आपण सगळी पत्री एक एक करून वाहून घ्यायची आहे महादेवाला. लक्षात ठेवा, पत्रीचे पानं हे उलट्या दिशेने व्हायचे आहेत. ज्या प्र पद्धतीने आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहे त्या पद्धतीने सगळे पत्री वाहून घ्यायची आहे. रुईच्या पानाला काजळी पाडून घ्यायची आहे. निरांजनवर धरून काजळी पाडून घ्यायची आहे. आता ती काजळी डोळ्यामध्ये भरायची आहे आणि पार्वतीला अर्पण करायची आहे.
आता आपण कथेला सुरुवात करत आहोत. त्यासाठी हातामध्ये तांदूळ आणि फुलं घ्यायची आहेत. कहाणी हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत असं कोणतं? थोडे श्रम आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडेल हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्य त्याचं पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. हे ते व्रत ऐक. हे व्रत भाद्र भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलंस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यानंतर ही ती हकीकत कळविली व आपण तिथून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून <clears throat> तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला उपाय काय करावा? मग मला तुझ्या सखीनं एका घोर मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुझे तुम्हीच माझे पती व्हावं, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन दारी तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रताची अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशो सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोड षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायको बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्य होतात.
दरिद्र येतं व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गायीची गोठी पिंपळाची पारी, सु सुफळ संपूर्णम.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. हरी अर्धांगिनी वससी जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्ती होसी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. रिगसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या पो मोठी आचारसी उठा उठी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. ताप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने, केली बहु उपोषणे शंभू भ्रता कारणे. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरीसी धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माते खाव दा माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.